राष्ट्रीय स्वयंसेवक संघ गेली 100 वर्ष हिंदू समाजाला संघटित करण्याचं काम करत आहे. या वाटचालीत अनेक संघर्षमय टप्पे आले, पण आपल्या ध्येयापासून विचलित न होता आपलं कार्य सुरू ठेवलं. आपली परंपरा, आपले संस्कार, आपला वारसा याचा कालोचित अर्थ जाणत हिंदू समाज संघटित करताना भविष्याचा वेध घेण्याचा प्रयत्न राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने केला. अनेक राष्ट्रीय आपत्तीच्या काळात अग्रेसर होऊन त्या आपत्तीशी सामना संघ स्वयंसेवकांनी केला. विश्वकल्याणाचा मंत्र जागवत हिंदू समाज बलशाली व्हावा आणि विश्वाचं नेतृत्व करावं यासाठी राष्ट्रीय स्वयंसेवक संघ सातत्याने प्रयत्न करत असून समकालीन समाज वास्तव लक्षात घेऊन सामाजिक समरसता, पर्यावरण, कुटुंब प्रबोधन, नागरी जाणीव जागृती व स्वजागरण या 5 बिंदूंवर संघ स्वयंसेवक काम करत आहे. गेल्या 100 वर्षांच्या वाटचालीचा आढावा, सध्यकालीन वास्तवाचा विचार करून भविष्यवेध घेण्याला राष्ट्रीय स्वयंसेवक संघ सिद्ध झाला आहे. याच पार्श्वभूमीवर राष्ट्रोत्थान हा ग्रंथ साप्ताहिक विवेक प्रकाशित करत असून या ग्रंथातून संघाची कृतिरूप वाटचाल अधोरेखित करण्याचा प्रयत्न आहे. आपण या ग्रंथाच्या निर्मितीमध्ये सहभागी व्हा. ग्रंथाची नोंदणी करून संघाचा कृतिरूप प्रवास सर्वदूर पोहोचवण्यासाठी सहकार्याला हात द्या. हिंदू समाजाच्या दैदिप्यमान इतिहासाचे सोनेरी पान लिहिण्यासाठी अर्थपूर्ण सहकार्य करा.